बड्डे कोणाचा आहे?
खायला आणले नुसतं खायला आणले.
बड्डे नाही कोणाचा?
नाही.
अय्या, बड्डे नसताना केक आणायला लावलाय वे.
नाही माझं
कधी बड्डे? आज नाही बाबा. तुझा बड्डे कधी असतो?
कधी?
कधी असतो सांग बरं.
झाडे झाडे सहा जूनला.
सहा जूनला. कधी असतो?
सहा जूनला.
मग आज काय सहा जून आहे का? आज नाही,
सहा जून आहे. आठ जून आहे.
आज चोवीस मे. बरं, कापायचा का आता?
कापायचं.
हं? कापायचा? पप्पा नाही दे.
मी कापणार बाबा, मी कापणार बाबा.
हां, कोण कापणार आहे? तू कापणार आहे? बरं थांब, पप्पा नाही दे की.
आपण दोघं कापायचं.
मग हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे नाही तरी हॅपी बर्थडे.
ए गाडी गाडीच नाही इथं.
तिकडून काप, तिकडून काप, तिकडून काप.
हां, मेणबत्ती फुका, मेणबत्ती फुका की.
नाही धीरे.
अरे ते नसतं खायचं.
आता आता इथे चाकू धुवून आणू दे.
दुसरा अंदा चाकू घरातला जा.
हो का?
हम्म, खावा. ती बबलूला राहू दे आता.
आता मी कापणार. टेस्टी टेस्टी.
ए भाजी वाटते.
थांब ना धीरू, तुला जमणार आहे का कापायला? मी देते थांब, मी देते थांब.
इथनं काप.
इकडं
ए मी कापतो की.
तुला नाही पिले जमणार, सगळं वाटीला लावून ठेवशील रे बाळा.
अरे थांब थांब. असं इथनं असं काप.
हा मी मी कसं कापतो रे?
मग कशाला आणायला लावला केक? हा नाही तुला खायचं? राहू दे, राहू दे, आम्ही खातो. सारखं रुसायचं आणि फुगायचंच आहे थोड्या थोड्या गोष्टीवरनं. असलं कुठं असतं काय रुसकं पोरगं? काय झालं तुला आता? का गेला रुसून तू? काय केलं होतं? नाही तर जा, त्याला बी खायचं खाऊ दे, नंतर जाऊ दे, मीच खाऊन टाकते सगळं.
मी खाणार आहे. जर त्याला कारागिरी करायची नसली
ये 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 बाई, ये ये, पळून येते सर रुसून. ये कुणीकडे फिरवायलाय मला पळा.
खतरनाक असती. कुठे मी कशी बी कापून कशी पण खातो.
हम्म, काप. लय नाही कापायचं.
हम्म, बसा आता.
हा, आता कापतो.
आज खान
दाब दाब खाली, खालीपर्यंत दाब, खालीपर्यंत दाबायचं का पूर्ण कापायचं. हा दाब. हा ओके.
बस. येते थांब आता म्हणते की
हम्म, तिकडं पलीकडे एक.
बंद कर बंद कर बंद कर बंद कर. त्याचा व्हिडिओ लय खराब असतो.
अरे धीरू,
काय?
कापायला येतं का आपल्याला?
काय चालू केलं? काय करायलास की?
अरे धीरू थांब, तुला तुला देऊ का?
आता मी कापते, तू कापला ना आता मी देते आता तुम्हा दोघांना.
आता तुला देतो धीरू खायला.
हां बघू बघ बघ रे, बघ बघ, चार चार रे बाबू चार.
धीरू आ,
कसं बघ, कसं दादा आहे बघ, चारते बाळाला.
आता मी खाऊन टाकणार तुला.
घेतलाय मला माहित आहे, तुलाच खायचं आहे. हाय ना रे धीरू? थांब तुला देते काढून, आण तुला तुकडा काढून देते, चाकू दे दे. थांब रे सोड. हा धर धीरू घे. ऐ आता मम्मा चारणार. हा आता मम्मा, आता मम्मा चारणार धीरूला.
हे इथं इथं की.
अय्या मस्त मस्त. हां खावा. पप्पानं बोलव खायला.
पप्पा.
पप्पा इकडे या.
हा तसं नसतंय, तसं नसतंय. ती काय भाजी आहे का? <laughs> तसं काढायची काय भाजी आहे का? तव्यातनं बिव्यातनं काढायला आणि काढायलास. चालतंय बघूया. मग बाय आपणच खावं लागला.
खाऊ दे, खाऊ दे, खायला हम्म. खाऊन टाक बाबड्या, खाईल पटपट. तू खातो तुला.
हम्म
नको नको सारखं.
सगळा खाणार आहे तू?
हम्म.
सगळा? हितला पण, ही पण?
ही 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 सगळं खाल्लं नाही.
होय, एवढं आवडते केक? हम्म
हम्म, ल्याव.
अय्या, कुठं कुठं चालला केक?
बघ बघ माझ्याकडे बघ.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, खा, परत काढू आपण, परत काढू पिल्या, राहू दे. मूर्ख असं नको की करू. ए धीरू तसं करू नाही, घाण नीट खावं सरळ. सांगा की त्याला कालवायला लागलाय ते. बाबड्या राहू दे की त्याला. हळूच घेतो एक एक पीस. हळू का हळू का, ठसका लागल तुला पण.
काय
काय हसवतंय मला.
हम्म? खाऊ का? गाल खाऊ गाल.
तेवढं खाऊ दे, ताटातलं असं कालवते ते का चौकत देऊ नका.
काल.